तोही तुम्हाला सांगतो की तुम्हाला सगळ्यांना दिवसा वीज पाहिजे. सूर्यप्रकाश उगवला वीज चालू, दिवस मावळला वीज बंद. त्याकरता यंदा चोवीस हजार कोटी रुपयाचे साडेआठ लाख शेती पंप अडचणी दूर करतो आणि एक रुपयात विमा उतरवण्याची जी योजना महाराष्ट्र सरकारने, तुम्ही जरी एक रुपया भरत असाल तर बाकीचे सगळे पैसे राज्य सरकार आणि केंद्र सरकार तुमचे भरत असतं, परंतु नुकसान झाल्यानंतर तुम्हाला त्यातली मदत झाली पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय ते स्वतः म्हणाले मी घेतो, तुम्ही काही. तेव्हाही मी राज्याचा अर्थमंत्री होतो तेव्हा मी निर्णय घेतला की इथून पुढचे पुरस्कार हे आत्ताच्या असणाऱ्या रकमेच्या चौपट करायचे आणि ते शेतकऱ्यांना द्यायचे. आता देखील जरी हे मागच्या काळातले असले तरी त्या पद्धतीनं हे चौपट रकमा करून तीन लाख, दोन लाख, दोन लाख, दोन लाख, एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजार, एक लाख अशा पद्धतीचे आपण पुरस्कार त्या ठिकाणी केलेले आहेत. एकंदरीतच शेतकरी राबत असताना काय मेहनत घेतो, काय कष्ट घेतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. यंदा सुदैवाने पाऊस काळ चांगला झाला, परंतु काही ठिकाणी इतका झाला की त्यांनी त्या खरीपाचं नुकसान केलं आणि त्याच्यातून आपल्याला अडचणीला सामोरं जावं लागतंय. आम्ही पंचनामे करायला सांगितलेले आहेत, त्याच्या संदर्भामध्ये एक रुपयात pikvima पण आम्ही तुम्हाला उतरून दिलेला आहे, त्याच्यामध्ये पण काही अडचणी आल्या. मध्ये परळीला कृषी प्रदर्शन होतं, त्याला देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान जे अठरा वर्ष मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते आणि मध्य प्रदेशमध्ये त्यांनी खूप चांगलं काम मुख्यमंत्री म्हणून केलं आणि कृषी क्षेत्रामध्ये देखील त्यांचा एक चांगलं उत्पन्न आणि एकंदरीत परिस्थिती तिथं सुधारून दाखवली. त्यांच्यावर आता देशाच्या पंतप्रधानांनी कृषी मंत्री पदाची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्यांनाही आम्ही सांगितलं की ह्याच्यात अडचणी आहेत. ते म्हणाले काळजी करू नका, तुम्ही कृषी मंत्री धनंजय मुंडेंना मुंबईला दिल्लीला पाठवा, मी याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करतो आणि एक रुपयात विमा उतरवण्याची जी योजना महाराष्ट्र सरकारने, तुम्ही जरी एक रुपया भरत असाल तर बाकीचे सगळे पैसे राज्य सरकार आणि केंद्र सरकार तुमचे भरत असतं, परंतु नुकसान झाल्यानंतर तुम्हाला त्यातली मदत झाली पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय ते स्वतः म्हणाले मी घेतो, तुम्ही काही काळजी करू नका. विजेच्या बाबतीत त्यांनी सांगितलं धनंजयनी, मी अनेक वर्ष हे डिपार्टमेंट सांभाळलं, तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर इथपर्यंतच्या मोटारी ह्या आपण त्यांना मी लवकरच आठ दहा दिवसात, माझं आजच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचं बोलणं झालंय, लवकरच तुमच्या हातात तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटारचं बिल हे मागची बाकी शून्य, ह्या वेळेसचं बिल शून्य, पुढचं बिल भरायचं नाही असं त्याच्यामध्ये येईल. बऱ्याच जणांना वाटत होतं की बाबा आत्ताचं बिल माफ केलं, मागचं काय? आणि मागचं तर बऱ्याच जणांना देता येणं अशक्य होतं. आणि त्याच्यातून आता आम्ही हा एक निर्णय घेतला, तोही तुम्हाला सांगतो की तुम्हाला सगळ्यांना दिवसा वीज पाहिजे. सूर्यप्रकाश उगवला वीज चालू, दिवस मावळला वीज बंद. त्याकरता यंदा चोवीस हजार कोटी रुपयाचे साडेआठ लाख शेती पंप सोलर ऊर्जा ऊर्जावर सूर्यप्रकाशावर आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि इथून पुढं आम्ही साडेनऊ हजार मेगावॉट वीज ही सोलरवर करायचा निर्णय घेतलाय. त्याला जमीन सरकारची उपलब्ध करून दिली त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना, आणि त्याच्यातून साधारण सहा महिन्यांनी आपल्याला पूर्णपणे मोठ्या प्रमाणावर दिवसा वीज उपलब्ध होईल. इथून पुढं माझ्या शेतकऱ्याला रात्री बिबट्या आला, विंचू काट्याचं, सापाचं अशा वेगवेगळ्या अडचणीला जावं लागणार नाही. तो रात्री घरीच थांबेल, कुटुंबाबरोबर थांबेल आणि सहा महिन्यांनी तुम्हाला फक्त म्हणजे फक्त दिवसा रोज वीज मिळेल. याबद्दलचा पण शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. बरेच वर्ष.
शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा देणार असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी हे एक रुपयात pikvima भरतात व त्यांना या योजनेचा लाभ मिळतो असं देखील यावेळी अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. पण हा लाभ मिळत असताना शेतकऱ्यांना एक रुपयात pikvima मिळतो, परंतु त्यांचे पैसे हे राज्य सरकार भरत असलं असतं, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा योजनेचा लाभ लवकर मिळत नाही. या संदर्भात देखील आम्ही महत्त्वपूर्ण असा निर्णय घेऊ असं यावेळी अजित पवार म्हणाले आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की.